विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार राज्यात पुन्हा स्थापन होण्यासाठी गेम चेंजर ठरणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्रता निकषात न बसणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळण्यासाठीची पडताळणी मोहीम राबवण्यात येणार आहे. परंतु या आधीच राज्यभरातून तब्बल 4000हून अधिक महिलांनी योजना नको असा अर्ज केलाय. सरकारच्या पडताळणीत अपात्र ठरण्याची तलवार आणि आतापर्यंत मिळालेले पैसे परत करावे लागण्याच्या भीतीने अनेक महिलांनी आतापासूनच लेखी अर्ज देऊन लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. या योजनेत महिलांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी का होतीये आणि सदर लाभार्थी महिलांकडून दंडासह रक्कम वसूल करण्याच्या भीतीने अनेक महिला या योजनेतून बाहेर का पडत आहेत, तसेच लाभार्थी नसणाऱ्या महिलांच्या खात्यातून दंडासह रक्कम वसूल करणार आहेत का, समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BakharLive. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून निकषात न बसणाऱ्या अनेक महिलांनी लाभ घेतल्याचा समोर येतोय. त्यामुळे स्थानिक पातळीवरील शासकीय कार्यालयात योजनेचे लाभ थांबवण्याची विनंती करणारे अर्ज येतात. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून सदर लाभार्थी महिलांकडून दंडासह रक्कम वसूल केली जाईल अशा चर्चा रंगू लागलेल्या. त्यामुळे अनेक महिलांनी या योजनेतून बाहेर पडण्यासाठी अर्ज केलेत. मात्र निकषात न बसणाऱ्या महिलांचा अर्ज बाद होणार असला तरी त्यांना आधी दिलेली रक्कम वसूल करण्याचा सरकारचा विचार नाही, असं महिला व बालविकास मंत्री aditi tatkare म्हणाल्यात. मात्र या महिलांना दंड आकारण्याचा कोणताही विचार नसला तरी त्यांनी मिळवलेली रक्कम थेट हस्तांतर योजनेची संलग्न खात्यामधून वसूल करण्यात येईल, असं महिला व बालविकासाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. सरकारने गेल्या वर्षी जुलै महिन्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. राज्यातून 2 कोटी 63 लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले. त्यातील 2 कोटी 34 लाख बहिणींना विधानसभा निवडणुकी अगोदरच 5 महिने दर 1,500 रुपये देण्यात आले. या योजनेचा महायुतीला फायदा झाला. महायुती सत्तेत आल्यानंतर डिसेंबरचा हप्ता देण्यात आला. मात्र या योजनेमुळे शासनाच्या तिजोरीवर प्रचंड भार पडणार असल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी करण्याच्या सूचना महिला व बालविकास विभागाला केल्या होत्या. त्यानुसार या विभागाकडून पडताळणी मोहीम राबवण्यात येणार आहे. मात्र त्यापूर्वीच शेकडो महिलांनी योजनेतून माघार घ्यायला सुरुवात केली आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यानंतर राजकीय पक्षांनी मोहिमा राबवत महिलांचे अर्ज भरून घेतले. त्यावेळी पात्रता निकषात बसत नसलेल्या महिलांकडूनही अर्ज भरून घेण्यात आले. शासनाने ही निवडणुकीच्या तोंडावर पडताळणी न करता सरसकट लाभ दिले. मात्र आता पडताळणीनंतर 3 ते 4 लाख महिला योजनेतून अपात्र ठरतील असा अंदाज महिला व बालविकास विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय.
येत्या 25 जानेवारीपर्यंत याबाबतचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर 26 जानेवारीला पुढील हप्ता देण्यात येणार आहे, अशी शक्यता अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात शासन निर्णयात आता कोणताही बदल होणार नाहीये. मात्र अर्जाची पडताळणी ही केली जाणार आहे. त्यात कुटुंबाचे 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या व इतर नियमात न बसणारे अर्ज बाद केले जाणार आहेत. मात्र पूर्वीच्या शासन नियमात कोणताही बदल केला जाणार नाही, अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री aditi tatkare यांनी यापूर्वीच दिलेली. ज्यांचे आधार कार्डवरील नाव व बँक खात्यावरील नाव जुळत नाही अशा बहिणींना यापुढे पैसे मिळणार नाहीत. ज्यांच्या नावावर चार चाकी वाहने आहेत, त्यांच्या कुटुंबात आयकर भरला जातो, अशा महिलांची नावेही वगळण्यात येणार आहेत. त्यामुळे किती बहिणींचे अर्ज अपात्र ठरतील आणि त्याआधी अजून किती बहिणी स्वतःच अर्ज मागे घेतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी BakharLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.